नगरपंचायत अध्यक्ष नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र बडोले. तर बडोले सर, आपलं Satya Ko Jano News मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सर, सर्वात अगोदर तर जशी आपण आप- आपली या अगोदर सुद्धा मुलाखत घेतला आपण, पण काही गोष्टी आपल्या सुटलेल्या आहेत, काही प्रश्न आहेत आमच्या मनात. पहिला प्रश्न व महत्वाचा प्रश्न असा आहे की नगर अध्यक्ष म्हणून निवडणूक लढायचा आणि नगराचा विकास करायचा, जनतेची सेवा करायचा, हा प्रश्न आपल्या मनात म्हणजे कसा निर्माण झाला की मी मला नगर परिषद निवडणूक लढायचा आहे आणि नगराचा विकास करायचा आहे आणि लोकांच्या अ, मदतीला धावून जायचं आहे, असा प्रश्न का म्हणून निर्माण झाला आपल्यामध्ये?
निवडणुका हा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे, अतिशय महत्वाचा असा पर्व आहे. आणि निवडणूक लढण्याकरता माझ्या मनामध्ये विचार याच्याकरता आलेला आहे की मी जनतेमध्ये राहतो आणि जनतेमधून आल्यामुळे नगरातील ह्या शहरातील लोकांसोबत मी नेहमी हितगुज साधत असतो. तर त्यांच्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या कशा सोडवता येतील आणि विकास कसा करता येईल शहराचा, या हेतूने आपण ह्या निवडणुकीला सामोरे जातो.
दुसरा प्रश्न असा आहे साहेब की आता सध्या सालेकसा नगरपंचायत क्षेत्रामध्ये मोठी समस्या काय दिसून येत आहे आपल्याला?
मोठी समस्या म्हणजे पिण्याचं पाणी आहे, गटार लाईन आहे. इथं काही ठिकाणी रस्त्याने जाताना म्हणजे सिमेंट रस्ते नाही आहेत, रस्ते अरुंद आहेत काही ठिकाणी, नाल्या बरोबर नाही आहेत जे सांडपाणी वाहून जाणाऱ्या, गटार लाईनची व्यवस्था आहे, अशा अनेक समस्या इथे आहेत.
जर आपण नगर अध्यक्ष झाल्याच तर असे निर्णय कसे घ्याल की ते जनतेला आवडतील?
नगराध्यक्ष पदाची संधी जनतेने दिली तर आपण नगरपंचायतचा कार्यभार करण्याकरता, निर्णय घेण्याकरता सर्वप्रथम आम्ही जनतेशी चर्चा करू, त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्यांचं म्हणणं काय आहे, त्याचबरोबर प्रत्येक वार्डामध्ये त्यांची आपण एक समिती गठीत करू की ते आपल्याला सूचना करतील, ते आपल्याला काही दिशा दाखवतील आणि त्याच्यावर मग अंमलबजावणी दोन्हीचे म्हणणे ऐकून अंमलबजावणी करण्यात येईल.
चौथा प्रश्न असा आहे साहेब की अनेक नगरपंचायत असो, नगरपरिषद असो, ग्रामपंचायत असो, अनेकदा असे प्रश्न निर्माण होतात की सीओने पैसे खाल्ला, सचिवने पैसे खाल्ला, अध्यक्षने पैसे खाल्ला, कामामध्ये भ्रष्टाचार झाला, हा काम इतक्या कोटी रुपयाचा होता, कमीचा झाला. उदाहरणार्थ एक काम पाच लक्ष रुपयाचा होता पण तीनच लक्ष रुपयाचा करण्यात आला. अशा अनेक प्रश्न निर्माण होतात, बातम्या प्रकाशित होतात. अशामध्ये आपल्या कामामध्ये पारदर्शकता कशी ठेवाल?
पारदर्शकता ठेवण्याकरिता आता आपला एक विज्ञान आणि तंत्रयुगाचा जग आहे. एखादे नगरपंचायतीचे टेंडर असतील, ते टेंडर आम्ही ऑनलाईन करू, त्या पेपरमध्ये जाहिरात येईल, त्याच्या हिशोबाचा आराखडा सुद्धा जनतेसमोर ठेवण्यात येईल, त्याचे जे इस्टिमेट बनतील ते कुठल्याही नागरिकाने जर इस्टिमेटची कापी किंवा विचारणा केली ते त्यांना देण्यात येतील आणि प्रत्येक खर्च हा जनतेसमोर ठेवण्यात येईल, जनतेना त्या खर्चाचा हिशोब देण्यात येईल.
पाचवा आणि महत्त्वाचा प्रश्न असा आहे की महिलांसाठी आपल्याकडे काय उपाययोजना आहे, काय कराल नगराध्यक्ष झाला तर?
महिलांना सर्वात आधी महिलांचे सक्षमीकरण सक्षमीकरण करण्याकरता आपण स्वयंसहायता जे बचत गट आहेत, मग माविमच्या माध्यमातून जे बचत गट चालतात आणि उमेदच्या माध्यमातून जे बचत गट चालतात त्यांना जास्तीत जास्त कर्ज देऊन त्यांना व्यवसायाचे प्रशिक्षण देऊन ट्रेनिंग देऊ आणि तो उत्पादित केलेला त्यांच्याद्वारे जो माल राहील, पापड असतील किंवा एखादा अचार असेल किंवा ज्या काही वस्तू त्या तयार करतील महिला, त्यांना मार्केटिंगचे आपण साधन उपलब्ध करून देऊ. मार्केट कुठं कुठं उपलब्ध होईल याचं प्रशिक्षण आणि मार्केट उपलब्ध करून देण्याकरता प्रयत्न केला जाईल.
तसं मागच्या मुलाखतीमध्ये आपण बघितलं की आपण काही देवस्थान आहेत त्या ठिकाणी पर्यटन स्थळ बनवू, त्यांना त्यांचे सौंदर्यीकरण बद्दल सुद्धा आपली चर्चा झालेली आहे.
हो.
तरी पण शहरासाठी आपण म्हणजे शहराचा पर्यावरण चांगला राहील, स्वच्छता राहील, त्यासाठी काय उपाययोजना आहे आपल्याकडे?
स्वच्छतेकरता आपण सर्वात आधी घनकचरा व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापनचा यार्ड तयार करणे, त्या घनकचरा व्यवस्थापनामधून झालेला कचरा आहे त्याच्यावर प्रक्रिया करणे आणि त्याच्यापासून खत तयार करणे, प्लास्टिक मुक्त आपला शहर करणे, इथं प्रदूषण होणार नाही याच्याकरता प्रत्येक गावामध्ये जास्तीत जास्त झाडं लावणे आणि त्याच्यामधून हरित नगर बनवायचा की ज्याच्यामधून पर्यावरणाचा समतोल राखला जाईल.
आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तीन वर्ष तसे प्रशासक काळाचे होतेच आणि कुठेतरी आपला जो सालेकसा नगरपंचायतला जे गावं येतात, जसे जांभडी आहे, बाकलसर्रा आहे व काही ग्रामीण आदिवासी भाग सुद्धा जुळतात, अशामध्ये प्रशासन, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि सर्वसाधारण सर्वसामान्य जनता, अशिक्षित जनता त्यांच्यामध्ये जो दुरावा आहे किंवा त्यांची बोलीभाषा बरोबर जमत नाही, ट्युनिंग बरोबर बसत नाही आणि त्यामुळे कामं बरोबर सर्वसामान्य लोकांची होत नाही, तर आपण काय उपाययोजना आखणार?
प्रशासन आणि नगरातील सामान्य जनता आहे यांच्या कुठेही दिरावा दुरावा निर्माण होणार नाही याच्याकरता आम्ही जनता दरबार ज्या पद्धतीने घेतला जातो, दर महिन्याला मासिक सभा होणार आहे, आमसभा पण होणार आहे. त्याचप्रमाणे आपण एक जनता दरबाराचं आयोजन करू आणि त्या जनता दरबाराच्या माध्यमातून नगरातील वार्डातील लोक जे आपल्या समस्या घेऊन येतील सर्वसामान्य लोक, त्या सर्वप्रथम सोडवण्याचा प्रयत्न आणि लोकांना विश्वासात घेऊन सोडवू.
जसं आपण बाकलसर्याची गोष्ट केला किंवा जांभडीची गोष्ट केला तर रस्त्याची आता मोठी दुरवस्था झालेली आहे. बाकलसर्याला जर जायचं असलं तर दुसरी ग्रामपंचायत पडतो लिंबा, त्यावरून आपल्याला जावे लागत आहे. अशामध्ये त्या ग्रामीण भागाची आणि जे शहराची जे विकासाची गोष्ट केला आपण, तर त्याकरता आपण कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्याल?
बाकलसर्रा आणि जांभळीला जाण्याकरता आपण जो मागे जांभळीला जाणारा पुलियाचा जो विषय घेतलेला होता त्या पुलियाचं काम सर्वप्रथम करू. एक सालेकसा गावामध्ये सुद्धा एक रस्ता जोडण्याकरता पुलियाचं काम अतिशय महत्वाचं आहे. जांभळीचा पुलिया तयार झाला की जांभळीवरूनच बाकलसर्रा रस्ता जातो आणि लोकांना मग तिकडे निंब्याला सुद्धा जावं लागणार नाही, कारण जांभळी माता टोल्यावरून जो रस्ता जातो दोन्ही जांभळीच्या मधातून तो बाकलसर्याला जातो. आणि सर्वप्रथम रस्त्यांचं मजबूतीकरण, रस्त्यांचं रुंदीकरण, नाल्यांचं चांगलं बळकटीकरण करू, झाकण त्यांना बसवू आपण आणि गटर लाईन कशी बनवता येईल आणि पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे हा पिण्याच्या सर्वांना शुद्ध पाणी आणि आरोचं पाणी देऊ आपण. त्याचबरोबर आपण जे म्हटले तर पर्यटनाला सुद्धा इथं चालना देण्यात येईल, सौंदर्यीकरण करण्यात येईल, शहराच्या स्वच्छ आणि सुंदर शहर बनवण्यात येईल.
आता सरते शेवटी आपण सालेकसा नगरपंचायतीतील सर्व प्रभागातील जनतेला आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
आपल्या Satya Ko Jano या News चॅनलच्या माध्यमातून सालेकसा नगरपंचायत मधील सतराही वार्डामधील प्रभागातील माझ्या जनतेला मी आवाहन करेन की स्वच्छ सुंदर हरित सुंदर नगरपंचायत सालेकसा आणि विकासात्मक सबका साथ सबका विकास सबका प्रयास या उदाहरणाप्रमाणे आपण काम करू आणि सर्वांना घेऊन सोबत चालू. आपण मला साथ द्या, मी तुमच्या सोबत नेहमी सदैव उभा राहीन.
तर आपल्यासोबत होते डॉक्टर राजेंद्र बडोले, जे सालेकसा नगरपंचायत भारतीय जनता पक्ष अध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या मनात का म्हणून अध्यक्ष निवडणूक लढायची कल्पना आली आणि जर अध्यक्ष बनले तर ते काय काय करू इच्छितात, काय त्यांच्याकडे योजना आहे शहराच्या विकासासाठी आणि जनतेच्या प्रत्येक समस्याचे समाधान करण्यासाठी, ते आज या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी माहिती दिलेली आहे. तर अशाच मुलाखती व बातमीकरिता Satya Ko Jano Newsला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.